केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीने शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्षाला टांग दिली असं म्हटलं जाते. त्यांच्या तोंडाला पानं पुसलीत, त्यांना काय केलं, बेदखल केलं मंत्रिमंडळातून असं म्हटलं जाते. मित्रांनो, नक्की काय झालं ते आपण समजून घेऊ. नक्की याच्यामागे काय कारण आहे तेच आपण समजून घेऊ. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, वर्तमान काळात सध्या जे काय नरेंद्र मोदीजीचं सरकार स्थापन झालेलं आहे, भारतीय जनता पार्टीने म्हणजे NDA आघाडीने जे सरकार स्थापन केलं आहे केंद्रामध्ये, त्या सरकारमध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादी ह्या पक्षांना जागा मिळाल्या नाहीत. कशामध्ये? तर मंत्रिमंडळामध्ये. त्यांना शिवसेनेला आणि राष्ट्रवादी काँग्रेसला एक एक जागा देण्यात आली होती, ती पण राज्यसभेची. मित्रांनो लक्षात घ्या, आणि शिवसेनेने ती स्वीकारली आहे पण राष्ट्रवादीने ती नाकारली आहे. मित्रांनो, याच्यावरती आता काय होतोय, महाराष्ट्रामध्ये गदारोळ होतोय, त्याच्यावर चर्चा केली जाते. बरेच जे राजकीय विश्लेषक आहेत ते आपापल्या अकलेचे तारे तोडत आहेत असं म्हणायला हरकत नाही. जे काही बुद्धिजीवी आहेत, म्हणजे थोडक्यात इथे तुम्हाला एक गोष्ट लक्षात येईल की नरेंद्र मोदीजींचा जो काय हे आहे ना द्वेष, हा तुम्हाला त्यांच्या वक्तव्यातून दिसून येईल. ज्या वृत्तवाहिनी संस्था आहेत, मराठी वृत्तवाहिनी संस्था, त्यांचं तर काय बोलायलाच नको आहे. त्यांनी गुलामगिरी ती स्वीकारली आहे, चाटुगिरी त्यांची चालू आहे. अगदी उद्धव ठाकरेंनी 2.5 वर्षामध्ये जे काय त्यांनी कार्य केलं त्याला एक नंबर दिला त्या मुख्यमंत्री कार्याला. ते त्यांचं कार्यकाल होतं मुख्यमंत्रीपदाचं, त्याला एक नंबरचा मुख्यमंत्री. मित्रांनो, असं त्यांनी जाहीर केलं कोणी, तर ह्या वृत्तवाहिनी संस्थेने, ह्या इलेक्ट्रॉनिक ज्या मीडिया आहे त्यांनी. त्याला आता चाय बिस्कुट पत्रकार म्हटला जाते, HMV पत्रकार म्हटला जाते, असं तो विषय मित्रांनो. पण असं घडलं आहे का?
की खरोखरच टांग दिली आहे का नरेंद्र मोदीजींनी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला आणि राष्ट्रवादी अजितदादा पवार यांना टांग दिली आहे का, हे आपण समजून घेऊ. मित्रांनो, जे काय मंत्रिमंडळ स्थापन झाले केंद्रामध्ये त्यामध्ये तुम्हाला जास्त करून 70% हे तुम्हाला भारतीय जनता पार्टीचेच मंत्री दिसतील आणि जे प्रमुख पोर्टफोलिओ आहेत, जी खाती आहेत, ती खातीसुद्धा भारतीय जनता पार्टीच्या हातातच आहेत. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, जे 2019 ते 2024चं जे मंत्रिमंडळ होतं तेच मंत्रिमंडळ परत रिपीट झालेलं आहे. एकाच दुसरं जे खातं आहे, जे पोर्टफोलिओ आहे, तो भारतीय जनता पार्टीने सुद्धा दुसऱ्या कोणाला तरी कुठल्या तरी एका उमेदवाराला तो दिलेला आहे. मित्रांनो लक्षात घ्या, त्या व्यतिरिक्त त्याच्यात कोणताही बदल झालेला नाही आहे. याचा अर्थ काय आहे, तर नरेंद्र मोदीजीने ह्या 10 वर्षात जे काही काम केलं आहे ते त्यांना पुढे घेऊन जायचं आहे, ते त्यांना पुढे घेऊन जायचं आहे आणि त्यासाठी त्याच्यात बदलाव आणायचा नाही आहे. ज्यांनी जे कार्य केलं आहे गेल्या 5 वर्षामध्ये आणि ते चांगल्या प्रकारे केलेलं आहे, अशा मंत्र्यांना त्यांनी वगळलेलं नाही आहे. अगदी नितीन गडकरींनासुद्धा त्यांनी तेच खातं दिलेलं आहे. मित्रांनो लक्षात आलं का? कोणत्याही खातं काढून घेतलेलं नाही आहे किंवा त्या खात्याचा मंत्री बदललेला नाही आहे. जे महत्त्वपूर्ण खाते आहेत, महत्त्वपूर्ण पोर्टफोलिओ आहेत, मित्रांनो लक्षात घ्या, ही पहिली महत्त्वाची गोष्ट आहे. आता आपण येऊया एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांच्याकडे. मित्रांनो, एकनाथ शिंदे यांचा पक्ष म्हणजे शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस हा अजितदादा पवार यांचा पक्ष. यांनी ह्या महायुतीमध्ये भाजपाला काय केलं आहे, मदत केलेली आहे. कारण भाजप हा त्या युतीमधला प्रमुख पक्ष होता. कारण केंद्रामध्ये पंतप्रधान हा कोणाचा बसवणार, तर तो भाजपाचाच होता, तो म्हणजे नरेंद्र मोदीजी. त्यामुळे दुय्यम जे स्थान त्यांना दिलं गेलं आहे हे दुय्यम नाही आहे. त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन जर तुमचा तसा असेल, यांना दुय्यम स्थान दिलं गेलं, त्यांना तिथे मान सन्मान दिला गेला नाही मंत्रिपद देऊन, तर हे चुकीचं असेल. मित्रांनो, पहिल्यांदा एक महत्त्वाची गोष्ट की एकनाथ शिंदे यांना जे त्यांनी बरोबर घेतलं त्यावेळी त्यांचा मानसन्मान त्यांना मिळालेला आहे. तो कुठे मिळाला आहे, तर राज्यामध्ये त्यांना मुख्यमंत्रीपद दिलं गेलेलं आहे. पहिली महत्त्वाची गोष्ट.
त्यांच्या नेतृत्वाखाली विधानसभा चालते आहे, त्यांच्या नेतृत्वाखाली विधानसभा चालते, म्हणजे त्यांना योग्य मान सन्मान मिळालेला आहे. आणि महत्त्वाची गोष्ट, एकनाथ शिंदे यांचा काय फायदा झाला आहे, काय त्यांना दिलं आहे भारतीय जनता पार्टीने किंवा नरेंद्र मोदीजींनी? मित्रांनो, ह्यापूर्वीचं जे 2014 ते 19 जे काही मुख्यमंत्री होते ह्या महाराष्ट्राचे, देवेंद्र फडणवीस यांना उपमुख्यमंत्रीपद देऊन त्यांचं काय केलं आहे, पद खाली एक पायरी खाली उतरवलेली आहे, त्या पदाची एक पायरी खाली उतरवलेली आहे. मुख्यमंत्र्याचे ते उपमुख्यमंत्री झाले, पण त्यांच्या त्या नेत्यांनी असा कुठला प्रश्न उपस्थित नाही केला. थोडं मन त्यांचं विचलित झालं, मनामध्ये दुःख निर्माण झालं आणि ते होणार आहे, साहजिक आहे. चंद्रकांतदादा पाटील यांनी त्याचं एक नवीन मुंबईमध्ये ज्यावेळी त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या मेळाव्याला हे केलं होतं, संबोधन केलं होतं, त्यावेळी ते म्हणाले, आम्ही आमच्या हृदयावरती दगड ठेवून हे मुख्यमंत्रीपद दिलेलं आहे. आणि ते चुकीचं नाही बोललं आहे मित्रांनो, कारण 115 कोण आहेत विधायक, 115 विधायक भारतीय जनता पार्टीचे आहेत आणि ते असतानासुद्धा भारतीय जनता पार्टीने आपल्या मनावरती दगड ठेवून, आपल्या हृदयावरती दगड ठेवून ते मुख्यमंत्रीपद शिवसेनेला दिलं, म्हणजे एकनाथ शिंदेला दिलं. मग एकनाथ शिंदेंचं त्यांनी नुकसान केलेलं नाही, उलट त्यांचा मानसन्मान केलेला आहे. आणखीन महत्त्वाची गोष्ट एकनाथ शिंदेंच्या संदर्भात ती म्हणजे काय मित्रांनो, तर त्यांनी गुलामगिरीच्या जोखडातून त्याला मुक्त केलेलं आहे. एकनाथ शिंदे आणि त्यांच्यासोबत असलेल्या विधायकांना, जे विधायक होते, जे आमदार होते, त्यांना त्या गुलामगिरीच्या जोखडातून मुक्त केलेलं आहे. कोणाची गुलामगिरी? तर उद्धव ठाकरे यांची गुलामगिरी. कारण ते कसा पक्ष चालवत होते, तर मालक म्हणून, मालक म्हणून ते पक्ष चालवत होते, एक प्रायव्हेट लिमिटेड कंपनी म्हणून. मित्रांनो लक्षात घ्या, उद्धव ठाकरे हे प्रायव्हेट लिमिटेड कंपनी म्हणून तो पक्ष चालवत होते. मी म्हणेन तो कायदा, मी म्हणेन तसं. मित्रांनो, संघटना ही एका नेत्याची किंवा एका कार्यकर्त्याची नसते, तर ती संपूर्ण जेवढे कार्यकर्ते त्याच्यात आहेत, कार्यरत आहेत, त्या कार्यकर्त्यांची असते. त्याचा एकटा मालक नसतो, तर प्रत्येक कार्यकर्ता त्या संघटनेचा मालक असतो, संघटनेचा सर्वेसर्वा असतो, प्रत्येक नेता त्या संघटनेचा सर्वेसर्वा असतो. पण इथे काय झालं होतं, प्रायव्हेट लिमिटेड कंपनी उद्धव ठाकरे यांची. त्या जोखडातून आपले एकनाथ शिंदे आणि त्यांच्यासोबत असलेले जे काय आमदार होते, विधायक होते, त्यांना या जोखडातून मुक्त केलेलं आहे. मित्रांनो लक्षात घ्या, त्यांना स्वातंत्र्य मिळालेलं आहे.
त्यांना आत्मनिर्भर बनवलेलं आहे. म्हणजे हे भारतीय जनता पार्टीने केलेलं त्यांच्यावरती ही कृपा आहे, ही त्यांच्यावरती केलेली मेहरबानी आहे. ही पहिली महत्त्वाची गोष्ट आहे. आणि ही जर मेहरबानी जर ते एकनाथ शिंदे विसरलेत आणि त्याने विद्रोह केला भारतीय जनता पार्टीच्या विरोधात, तर त्यांच्यासारखे मूर्ख कोणी नसणार. मित्रांनो लक्षात घ्या, कारण जे आता जे काय निवडणूक झाल्यात ना मित्रांनो, आता जी दिशाभूल केली, जनसामान्यांची जी दिशाभूल केली, संभ्रम निर्माण केला, ते आता हळूहळू लक्षात येते जनसामान्यांच्या येणार आणि त्याचे फटके त्यांना ह्या इंडिया आघाडीला, म्हणजे जी काय महाआघाडी होती, हे महाविकास आघाडी होती, त्यांना या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये फटके पडणारच आहेत. कारण ही दिशाभूल आणि जे संभ्रम निर्माण केलं होतं तो हळूहळू आता दूर होणार आहे आणि वास्तव समोर येणार आहे. तो असो विषय मित्रांनो, हा एक वेगळा विषय आहे, त्याच्यावरती आपण परत कधीतरी चर्चा करू. पण महत्त्वाचा विषय लक्षात घ्या, टांग दिली का तर नाही मित्रांनो, कारण केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टी याने 241 सांसद जिंकून आणलेली आहेत. त्यांचे 241 सांसद आहेत त्या संसदेमध्ये, लक्षात घ्या. आणि शिवसेनेचे किती आहेत तर 7, राष्ट्रवादीचे किती आहेत तर 1. म्हणजे त्यांचे पर्सेंटेज वाईज विचार केला जर आपण राष्ट्रीय ह्याच्यावरती धर्तीवरती राष्ट्रीय स्तरावरती जर त्यांचा विचार केला या तिन्ही पक्षांचा, तर पर्सेंटेज वाईज कोणाचे जास्त आहेत तर ते, किंवा आकडे संख्या वाईज कोणाचे जास्त आहेत तर भारतीय जनता पार्टीचे. आणि मित्रांनो, नरेंद्र मोदीजी यांना फक्त काय सरकार चालवायचं नाही आहे, त्यांना कुठले घपले घोटाळे नाही करायचे आहेत, भ्रष्टाचार नाही करायचे आहे, स्वतःचं घर नाही भरायचं आहे, स्वतःच्या कुटुंबातील सदस्यांना मोठं नाही करायचं आहे, स्वतःच्या परिवाराला किंवा स्वतःच्या मित्रमंडळींना मोठं नाही करायचं आहे, त्यांना देशासाठी कार्य करायचं आहे आणि त्यासाठी तो घेतलेला हा निर्णय आहे. आता राहिली दुसरा विषय म्हणजे कोण तर अजितदादा पवार यांची राष्ट्रवादी. मित्रांनो, ह्याचप्रमाणे काय एकनाथ शिंदेना जो न्याय मिळाला आहे तोच न्याय अजितदादांनाही दिला गेला आहे. मित्रांनो एक लक्षात घ्या, ज्यावेळी विधानसभेमध्ये एक यांचं सरकार पडलं, उद्धव ठाकरे यांचा सरकार पडलं, उद्धव ठाकरे यांना पदच्युत व्हावं लागलं. त्याच्यानंतर जे सरकार आलं भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचं, त्यावेळेला त्यांना तिसऱ्या कुठल्याही संघटनेची, कुठल्याही पक्षाची आवश्यकता नव्हती. त्यांच्याकडे पर्याप्त काय होते, संख्याबळ होतं, त्यांच्याकडे पर्याप्त संख्याबळ होता, ती तेवढी ताकद होती. पण हे का केलं गेलं? शरद पवार यांचा जो राष्ट्रवादी पक्ष आहे हा का फोडला गेला? तर शरद पवार यांना धडा शिकवण्यासाठी. कारण 2019मध्ये रिझल्ट लागल्यानंतर जे काय खेळी केली, जे काय चाली केल्या, जे काय नकारात्मक राजकारण केलं, हे करणारा व्यक्ती कोण होता? तर शरद पवार. मित्रांनो लक्षात घ्या, शरद पवारांनी ह्या सर्व गोष्टी केल्या होत्या आणि जो निकाल लागला होता युतीच्या बाजूने आणि जनतेने कोणाला हे दिलं होतं, कौल दिला होता, तर युतीला कौल दिला होता. मग युती तोडून, युतीची पायमल्ली करून उद्धव ठाकरे यांनी आघाडी निर्माण केली. म्हणून उद्धव ठाकरे याला धडा शिकवला आहे आणि ह्या धडा ह्या करण्यासाठी भाग पाडणारे कोण? तर शरद पवार. त्याच्या मागचा सूत्रधार कोण? तर शरद पवार. मग शरद पवारांना धडा शिकवण्यासाठी केलेला हा खेळ आहे. आणि अजितदादा पवार यांना त्या संघटनेतून जो त्यांचा हे होत होता, घुसमट होत होती अजितदादा पवार यांची, का तर शरद पवार यांनी आपल्या मुलीच्या प्रेमाखातीर, आपल्या मुलीच्या राजकीय भवितव्याखातीर, भविष्यासाठी जे काय अजितदादा पवार किंवा अन्य नेत्यांची जी घुसमट करून ठेवली होती, जी नाकदाबी करून ठेवली होती, जे नाक तोंड बंद करून ठेवलं होतं, घुसमट जी होत होती, त्या घुसमटेतून अजितदादा पवार आणि त्यांच्या बरोबर असलेल्या विधायकांची, आमदारांची सुटका केलेली आहे. हे कोणी करून दिली आहे? तर भारतीय जनता पार्टीने, नरेंद्र मोदीजींनी, देवेंद्र फडणवीस यांनी. त्यामुळे हे उपकार आहेत, अजितदादा पवार यांच्यावर झालेले उपकार आहेत. मित्रांनो लक्षात घ्या, त्यांना गरज नसताना फक्त एक धडा शिकवण्यासाठी आणि त्यांना एक उभारी देण्यासाठी, एक बळ देण्यासाठी, कोणाला? अजितदादा पवार यांना एक पाया त्यांचा मजबूत करण्यासाठी ही दिलेली संधी होती मित्रांनो. कोणी? तर भारतीय जनता पार्टीने. आणि ह्याचे आभारसुद्धा या अजितदादा पवार यांनी मानायला हवेत.
केंद्रामध्ये मला कॅबिनेटमध्ये आम्हाला जागा का नाही मिळाली, याच्यावरती मातम करण्यापेक्षा जे त्यांना राज्यसभेमध्ये जे काय त्यांना एक उमेदवारी मिळाली होती, एक मंत्रिपद मिळालं होतं, ते त्यांनी स्वीकारायला हवं होतं. अन्य कोणाला तरी तिथे पाठवून, भले प्रफुल्ल पटेल यांना त्यांनी अमान्य केलं, त्यांना नाकारलं, कारण प्रफुल्ल पटेल यांनी कॅबिनेट मंत्रालय सांभाळलेलं आहे, तर त्यांचा अपमान होऊ नये. मग त्यांनी सुनील तटकरे यांना पाठवायला हवं होतं अजितदादा पवार यांनी. हा मान अपमानाचा विषय नव्हता. हा विषय काय आहे तर सांभाळून घेणं, मोठ्या भावाला सांभाळून घेणं, कारण परिस्थिती बिकट आहे, परिस्थिती बिकट आहे, या देशाची परिस्थिती बिकट आहे, या राष्ट्राची परिस्थिती बिकट आहे. जे काय विषय विदेशी ताकद आहेत, जे विदेशी जे कुभांड रचत आहेत, म्हणजे अमेरिका, कॅनडा, जर्मनी, हे चीन, पाकिस्तान, हे जे काही विदेशी एक ताकद आहे, ह्या ताकद आहेत, हे जे काय काम करतायत आणि ज्या भारतामध्ये असलेल्या ज्या स्वदेशी ताकद आहेत, ज्या स्वदेशी विरोधक आहेत, विदेशी विरोधक आणि स्वदेशी विरोधक यांच्या विरोधात आज हे सरकार लढते आहे. नरेंद्र मोदीजी लढत आहेत, हा देश लढतोय, हे राष्ट्र लढते आहे. मित्रांनो लक्षात घ्या. मग त्यांचे हात बळकट करणं हे महत्त्वाचं आहे. आज मला काय मिळालं हे महत्त्वाचं नाही, माझा काय स्वार्थ जो होता मला साधायचा होता तो स्वार्थ माझा पूर्ण झाला नाही हे बघण्याचं आवश्यकता नाही आहे. कारण तुम्ही काम कोणासाठी करताय? ह्या देशासाठी करताय, ह्या राष्ट्रासाठी करताय. मित्रांनो लक्षात घ्या, तुम्ही सेवक आहात, तुम्ही सेवक आहात. त्या संघटनेचा विषय विचार हा तुम्ही नंतर करायचा, दुय्यम आहे तो. मित्रांनो लक्षात आलं का? मी एकनाथ शिंदे यांनाही सांगतोय आणि अजितदादा पवार यांनाही सांगतोय, तुमच्या संघटना या राष्ट्रासमोर दुय्यम आहेत, तुमच्या महत्त्वाकांक्षा या राष्ट्रासमोर दुय्यम आहेत. मित्रांनो लक्षात घ्या, नरेंद्र मोदीजींनी हे जे काही निर्णय घेतला आहे, कठोर निर्णय घेतला आहे, त्यांनी हा विचार नाही केला आहे की माझी ही सत्ता आज कोसळेल की उद्या कोसळेल. त्यांनी जे निर्णय घेतले हे देशहितासाठी घेतलेले आहेत. जर कोणाला ही सत्ता उलथून लावायची आहे तर त्यांनी खुशाल लावावी, कारण जनता बघेल. हे जे निर्णय मी घेतोय त्या निर्णयाला विरोध करण्यासाठी माझ्यासोबत असलेल्या सहकार्यांनी माझी सत्ता उलथून लावली आहे.
हे दुनियाही जगही बघेल आणि देशही बघेल आणि त्याचे परिणाम येणाऱ्या निवडणुकीमध्ये भोगावे लागतील. जे काय समर्थक आहेत त्यांच्या विरोधात जाणारे विरोधक तर विरोध करणारच आहेत, विरोधक तर कुभांड रचणारच आहेत. ते त्याच्या त्या परिवारामध्ये जे काय NDA परिवार आहे, जे काय मोदी भाजपाचे बरोबरचे जे संघटना आहेत, भारतीय जनता पार्टीबरोबर जे घटक दल आहेत, त्या घटक दलांमध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करणारच विरोधक. हे त्यांचं कामच आहे, हे त्यांचं कामच असणार आहे. तिथे आपण त्यांना चूक बोलू शकत नाही आहे. ते कुभांड रचणार, खोटं बोलणार, रेटून बोलणार आणि ही गोष्ट त्यांनी या निवडणुकीमध्ये करून दाखवलेलीच आहे. खोटं बोलणं, खोटं बोलणं, रेटून बोलणं. मित्रांनो लक्षात आलं का? म्हणून हे जे काय आहे, ही टांग नाही आहे, ही दिलेली टांग नाही आहे, हे तोंडाला पानं पुसलेले नाही आहेत ना त्या एकनाथ शिंदे यांच्या तोंडाला, ना त्या शिवसेनेच्या, ना त्या शिवसेनेला, ना त्या अजितदादा पवार यांना, ना त्या राष्ट्रवादीला. मित्रांनो लक्षात घ्या, हे काय आहे विश्लेषण, राजकीय विश्लेषण. ह्याच्यामागे आहे रणनीती, नरेंद्र मोदीजींची रणनीती आहे. आणि ती रणनीती कशासाठी आहे, ती राजनीती कशासाठी आहे, तर फक्त आणि फक्त देशासाठी, या राष्ट्रासाठी. ह्या आता राष्ट्राचं भलं झालं, त्या राष्ट्राचा उद्धार झाला तर कोणाचं भलं होणार आहे, तर ह्या देशात राहणाऱ्या प्रत्येक नागरिकांचं. म्हणजे जी काय संख्या आहे 140 असो किंवा 150 असो, जी काय लोकसंख्या आहे त्या प्रत्येक जनतेचं, त्या प्रत्येक मतदाराचं, त्या प्रत्येक नागरिकाचं भलं होणार आहे. लक्षात आलंच असेल मित्रांनो मला काय सांगायचं आहे, मी काय म्हणतोय, त्याच्या मागचे उद्देश काय आहेत. म्हणजे याचा अर्थ काय झाला की नरेंद्र मोदीजींनी किंवा भाजपाने शिवसेनेच्या आणि राष्ट्रवादीच्या तोंडाला पानं पुसलेली नाही आहेत किंवा त्यांना टांग दिलेली नाही आहेत, त्यांना त्यांच्याशी गद्दारी केलेली नाही आहे. आता तुम्हाला काय वाटते? माझे विचार मी मांडलेले आहेत, माझं मत मी मांडलेलं आहे, आपल्याला काय वाटते आपण कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता, आपण कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.